हाय फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. चला तर मित्रांनो, खरं तर आता थोड्या वेळाच्याने गुड आफ्टरनून होणार आहे. तर आमचा अजून चहा पाणी आणि नाश्ताच चालला आहे. तर चला मित्रांनो, आज आम्ही अचानक चाललो फिरायला. तर आम्ही अचानक फिरायला चाललो, एकदम अचानकच ठरला. 11 वाजता आमची मावशीचा फोन आला. मावशी म्हणते या या या. मी टाळत होती, पण म्हटलं नको जायला. तर आता तर इथे आता आमची चालली एक कॉफी ठेवली आहे, दूध उरलेलं. बघा, तनिष्का मध्ये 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 करत होते, तिला एक फटका दिला, शांत बसली.
प्रसाद प्रसाद.
तर आता चला, ही आमची झाली आहे तयारी. हे बघा, हिमांशू पण झाला. हिमांशूचे पण कपडे वगैरे, तनुचे पप्पा आता कपडे वगैरे चेंज करताय, माझे पण झाले. आणि इथे बघा आमची रडतीये, काय नीट बसत नाही. बाहेर गेलो की 2 मिनटं मम्मी चल, मम्मी चल, मम्मी चल चल होती. तर इथे बघा, आता आम्ही एक दिवसासाठी चाललो आहे, संध्याकाळी नाही तर उद्या सकाळी परत येणार आहे. कपडे वगैरे भरले आहे. तर हिमांशू बघा कसा भूती बाबा झालाय, किती पावडर लावलाय,
10 रुपये.
भूती बाबा. हिमांशू रडतीये, छान दिसतीये तनिष्का रडताना. Very good तनिष्का, तनिष्का छान दिसते रडताना म्हटलं.
Tanishka रडते, हिमांशू नाही.
तर चला, इथे आमची झाली कॉफी. आता हे वटाणे मी फ्रीजमधले बाहेर ठेवून जाते. या तर मित्रांनो कॉफी प्यायला. तर बघा माझं आवरलेलं आहे. आता बघा आम्ही चाललोय बसने. एसटीला इतकी गर्दी आहे की एसटी पण यायना, आम्हाला तास झाले इथे थांबलोय. गाडीला ऊन पण तेवढे, 3 दिवस सुट्टी आल्यामुळं सगळं हे गोंधळ होते. आली का? हे बघा बस आली आहे, पण गर्दी बघा मित्रांनो. मित्रांनो आम्ही पोचलो एकदा गावी. बघा हे हिमांशूचे पप्पा बसले, हे हिमांशू, ही तनिष्का, हे आमचा भाचा बसला आहे. हाय ना काय नाव?
कृष्णा.
कृष्णा. कृष्णाचं तोंड लपवत.
मम्मीला तर भाचीचं नाव पण नाही माहित.
<laughs> मग काय करा मित्रांनो, बघा भाची आमची करते अभ्यास.